नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील काही युवकांनी चिकित्सा क्षेत्रामध्ये आपलं नव्याने पदार्पण केलेले आहे. येथील आसेगावकर कुटुंबीय, साबू परिवार आणि अटल परिवाराच्या मुलांनी नुकतंच आपलं पदवी शिक्षण पूर्ण करून डॉक्टर उपाधी प्राप्त केलेली आहे. दिग्रस शहराच्या किराणा व्यवसायामध्ये प्रतिष्ठित असलेले स्वप्नील आसेगावकर यांची कन्या रिद्धीने बी पी टी ही उपाधी पूर्ण केलेली आहे. आता ती यापुढे डॉक्टर रिद्धी स्वप्नील आसेगावकर म्हणून ओळखली जाणार आहे. तिच्या या यशाबद्दल तिच्या परिवारामध्ये, आप्तस्वकीयामध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. तर दुसरं नाव आहे, यामध्ये दिग्रस येथील प्रसिद्ध व्यावसायिक गोपाल साबू यांचे चिरंजीव रितांशू गोपाल साबू याने देखील आपलं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यांना डिग्री प्रदान करण्यात आलेली आहे. यापुढे ते देखील आता डॉक्टर रितांशू गोपाल साबू म्हणून ओळखले जाणार आहे. त्यांच्या यशाबद्दल मित्रपरिवारामध्ये, कुटुंबियामध्ये आनंद साजरा केला जात आहे. तर तिसरे युवा आहे मोहनीश प्रमोद अटल, हे देखील व्यावसायिकाचे चिरंजीव आहेत. त्यांनी देखील आपले एम बी बी एस डिग्री पूर्ण केलेली आहे. यापुढं त्यांचं नाव डॉक्टर मोहनीश प्रमोद अटल असं पुढे येणार आहे. या यशाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.